ने बोला था कि ये चुनाव में उत्तर भारतीय को टिकट देंगे और वो सब मैंने पूरा किया है. आपके ध्यान में होगा या नहीं मालूम नहीं, लेकिन मेरा मैंने काम किया है. एक नहीं, दो टिकट दिया है. ये बाजू में भी एक दिया, अभी सुरेंद्र की बेटी आरती और वो साइड में राजेश शर्मा, ऐसे दो उत्तर भारतीय अभी बदलापुर में चुन के जाएंगे और बदलापुर में एक अलग नाता आप रिश्ता हमारा बन जाएगा.
तर ह्या ठिकाणचे सगळ्या जेवढ्या मतदारसंघ आहेत, हे मतदारसंघ ह्यांना अमराठी लोकांचे करायचे. मी गेले 20 वर्ष मी ओरडून ओरडून बोंबलून बोंबलून सांगतोय, ही नुसती माणसं येत नाहीयेत, हे नुसते इमारतींमध्ये माणसं येत नाहीयेत. इमारती उभ्या राहतात आणि बाहेरची माणसं येत आहेत, इमारती उभ्या राहतात आणि बाहेरची माणसं येत आहेत. नुसती माणसं नाही येत आहेत, हे मतदारसंघ बनवत आहेत. हे मतदारसंघ बनवून तुम्हाला हटवणार, तुम्हाला लांब लांब फेकून देणार. उद्या हे काय सांगणार, अरे बघा ना, आमचाच खासदार, आमचेच आमदार, आमचेच नगरसेवक, आमचाच महापौर.